सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी शहरातल्या बेस्ट फ्रेंड सर्कलच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. शहरात आकर्षक विद्युत रोषणाई, ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांच्या आतषबाजीमुळे सणासुदीचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी सायंकाळी भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत शिवरायांचा देखावा, भगवे झेंडे, पारंपरिक पोशाखातील युवक आणि ढोल पथकांचा उत्साही सहभाग लक्षवेधी ठरला. शहरातल्या विविध भागांमधून नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या निमित्तानं सुमारे ५,००० नागरिकांसाठी भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा लाभ नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर घेतला. कार्यक्रमाचं उद्घाटन शहरातील विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. मान्यवरांनी शिवाजी महाराजांच्या कार्याचा आदर्श घेऊन युवकांनी समाजकार्यात सक्रिय सहभाग घ्यावा असं आवाहन केलं. विशेष म्हणजे शहरातील वेगवेगळ्या भागातील तरुणांनी एकत्र येत बेस्ट फ्रेंड सर्कलची स्थापना केली आहे. सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम राबवण्याचा त्यांचा मानस असल्याचं आयोजकांनी सांगितलं. शिवजयंतीच्या निमित्तानं आयोजित या सोहळ्यामुळं शहरात ऐक्य आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं.